कुदळवाडी परिसरात मोठ्या प्रमाणावर झालेल्या कारवाईमुळे भूमिपुत्रांसह राज्यातील नागरिक देखील हवालदिल झाले आहेत. कारवाईमुळे मोठ्या प्रमाणावर व्यावसायिकांचे नुकसान झाले आहे. त्यात कारवाईनंतर सर्व मटेरियल सुद्धा दुसऱ्या ठिकाणी वाहून नेणे आणि त्यानंतर जागा साफ करणे व्यावसायिकांसाठी कठीण झाले आहे. तरी देखील नागरिक आपल्या सोयीनुसार परिसर स्वच्छ करत आहेत, परंतु आपल्या जागेवर काय होणार याची कल्पना नसल्याने नागरिकांमध्ये संभ्रमाची स्थिती आहे. कुदळवाडी, चिखली, मोशी परिसरात अतिक्रमण कारवाई मागील दीड महिन्यांपूर्वी जोरदार झाली. अजूनही चिखली, तळवडे परिसरात कारवाईचे सत्र सुरू आहे. अनधिकृत पत्राशेड, अनधिकृत बांधकामे यावरही कारवाई करण्यात आली. कारवाई केल्यानंतर स्क्रॅप, माती, इतर राडारोडा अजूनही जैसे थे अवस्थेत असल्याने परिसराला बकालपणा आला आहे. ठिकठिकाणी राडारोड्याची ढीग पडल्याचे पाहायला मिळत आहे. महापालिका प्रशासनाने नागरिकांची बैठक घेऊन त्यांना पुढील कामकाज अथवा विकास आराखडा कसा विकसित करण्यात येणार याची माहिती देणे गरजेचे आहे.